माळेगाव शिपनदीवरील तुटलेल्या पुलावरून नागरिकांचा धोकादायक प्रवास. महागाव तालुक्यातील माळेगाव शिपनदीवर नवीन पुलाचे काम मागील तीन वर्षापासून अर्धवट असल्यामुळे नागरिकांना मोठ्या अडचणीचा सामना करावा लागत आहे. जुना पूल कमी उंचीचा असल्यामुळे वारंवार पुराचा सामना येथील नागरिकांना करावा लागत होता. कमी उंचीच्या पुलामुळे पूर येत असल्याने तासनतास येथील वाहतूक ठप होत होती. वारंवार पुराच्या समस्येमुळे येथील नागरिकांनी संबंधित विभागाला निवेदन दिले, आंदोलन केले. त्यामुळे येथे नवीन पुलाला मंजुरी मिळाली व नवीन पुलाचे कामाला सुरुवात झाली. मात्र कंत्राटदार पुलाचे बांधकाम संथगतीने करीत असल्याने मागील तीन वर्षापासून काम पूर्ण झाले नाही. पुलाचे बांधकाम पूर्ण न झाल्यामुळे ये जा करण्यासाठी नागरिकांना जुन्या रपटाचा वापर करावा लागत आहे. रविवारी सायंकाळी माळेगावच्या परिसरात झालेल्या मुसळधार पावसामुळे जुना रपटा पूर्णपणे उखडला. त्यामुळे नागरिकांना या पुलावरून जीव धोक्यात घालून वाट काढावी लागत आहे. त्यामुळे या नवीन पुलाचे काम तात्काळ पूर्ण करण्यात यावे अशी मागणी सामाजिक कार्यकर्ते अमोल चव्हाण यांनी केली आहे.